पनवेलमधील एक प्रकार समोर आला आहे. रात्रीच्या वेळी चोरीला गेलेली गाडी अज्ञात चोरट्याने गावाजवळ नदीमध्ये टाकून तो पसार झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेच्या संदर्भात गावकऱ्यांना माहिती मिळाल्यानंतर ती गाडी पाण्यामधून बाहेर काढण्यात आली होती. पनवेलजवळील भिंगार येथे कांदेवाडी या ठिकाणी राहणाऱ्या एका डबेवाल्याची गाडी चोरट्याने चोरली होती. या डबेवाल्याच्या गाडीची किंमत जवळपास 1,40,000 रुपये इतकी होती. ही चोरी त्या भागामध्ये CCTV मध्ये दिसून आली. त्यानंतर ही गाडी गावाजवळील नदीमध्ये टाकून दिल्याचे आढळून आल्यानंतर ग्रामस्थांनी त्वरित येथे धाव घेत सदर गाडी पाण्यामधून बाहेर काढली आहे. आता अज्ञात चोरट्याचा शोध ग्रामस्थ करीत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.